आयशर टेम्पोला ओव्हरटेक करताना समोरून आलेल्या ट्रकला मोटरसायकलची धडक बसली. त्यानंतर टेम्पोखाली सापडल्यानं मोटरसायकलस्वार ऋषिकेश शेंडगेचा मृत्यू झाला, तर त्याचा सहकारी गंभीर जखमी झाला. शुक्रवारी सायंकाळी कागल निढोरी रस्त्यावर शेंडूर गावच्या हद्दीत हा अपघात झाला. पुणे जिल्ह्यातील खामगाव टेकमधील 22 वर्षाचा ऋषिकेश दशरथ शेंडगे हा तरुण आपला मित्र स्वप्नील शेंडगेला सोबत घेऊन मोटरसायकलीवरून आदमापूरला चालला होता. शेंडूर फाटा ओलांडल्यानंतर एका आयशर टेम्पोला ओव्हरटेक करताना समोरून आलेल्या ट्रकला त्यांच्या मोटरसायकलची धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की ऋषिकेश मोटरसायकलवरून उडाला आणि थेट टेम्पोच्या खाली सापडला, तर पाठीमागे बसलेला स्वप्नील शेंडगे एका शेतात जाऊन पडला. अपघातानंतर अन्य काही वाहन चालकांनी रुग्णवाहिका बोलावून ऋषिकेश आणि स्वप्नील शेंडगे यांना उपचारासाठी CPRमध्ये पाठवलं, पण उपचारापूर्वीच ऋषिकेशचा मृत्यू झाला होता. तर गंभीर जखमी झालेल्या स्वप्नील शेंडगेवर उपचार सुरू आहेत. कागल पोलिसांनी दोन्ही अपघातग्रस्त वाहनं ताब्यात घेतली आहेत.